मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मथुरनं मित्रांनो बिनजोड तर गाजवलेच आणि तीन फेऱ्याचं मैदानसुद्धा गाजवतोय आणि त्यानं पुन्हा एकदा दाखवलं की मी अजून संपलो नाही, मी तीन फेऱ्याचं मैदानसुद्धा गाजवू शकतो. पेडगावच्या मैदानात पेडगावच्या मैदानात मित्रांनो अटीतडती अटीतडतीच्या काटाकीर अशा लढतीत सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाला आणि फायनलचा गुलाल घेतला छत्रपती संभाजीनगरच्या राजासोबत. आणि पुन्हा एकदा मित्रांनो अशाच एका हिंदकेसरी मैदानासाठी ब मथुर सज्ज झाला आहे. ते मैदान कोणतं आणि पायरा कोण असेल? पण मित्रांनो असाच अजून एक अकरा तारखेला माळशेज हिंदकेसरी मैदान पार पडतं आहे आणि या मैदानासाठी मथुर सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो आता झालेल्या पेडगाव मैदानात मुलाखती देत असताना राहुलभाई पाटील यांनी पायरा देखील सांगून टाकला आहे. अकरा तारखेला माळशेज हिंदकेसरी मैदानात पंचमी केसरी सर्जासोबत पाहताना दिसणार आहे आणि नक्कीच त्या जोडीवरती आपल्याला विठ्ठलांना बोधकर हे दिसतील. बघूया मित्रांनो, हे त्रिकोण बऱ्याच दिवसानंतर दोन येत आहे आणि या जोडीने मित्रांनो माळशेज हिंदकेसरी मैदानात एक नंबरचा मानकर देखील आहे. बघूया यावर्षी देखील तसंच स्पीड लागतंय का, गुलाल घेतात का, एक नंबर करतायत, बघूया. पण नक्कीच मित्रांनो जेव्हा जेव्हा हे त्रिकोट एकत्र आले तेव्हा तेव्हा या जोड या त्रिकुटाने गुलाला घेतलास एक नंबरचा मानका देखील झाला आहे. बघूया मथुरला, विठ्ठल नानाला आणि सर्जाला या हिंदकेसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात म्हणून भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.